मंडळी, आपल्या बागेसाठी झाडे ताजीतवाणी, हिरवीगार, निरोगी दिसावीत असं वाटतं. मग आपण बाजारातून खतं किंवा केमिकल फर्टिलायझर आणून आपलाच खर्च वाढवत असतो आणि त्याचा अतिप्रमाणात वापर करून मातीच्या गुणवत्तेवर देखील परिणाम करून घेत असतो. मात्र आपली बाग हिरवीगार, केमिकल फ्री असायला हवी असे वाटत असेल तर आज आपण अगदी घरगुती गोष्टींचा वापर करून खत तयार करून घेणार आहोत. मंडळी, सध्या गणपतीचे दिवस चाललेले आहेत आणि गणपतीच्या दिवसात आपण देवाला भरपूर असे फुलमाळा, पत्री अर्पण करत असतो. पण मात्र विसर्जन झाल्यावर या फुलांचं करायचं काय? बहुतेक वेळा ही फुलं थेट कचऱ्यात जात असतात. पण आपण जर ही फुलं पानं फेकून न देता झाडांसाठी खत बनवलं तर याच फुलांपासून, माळांपासून आणि पत्रीपासून झाडांसाठी सोन्यासारखं खत तयार होत असतं. सो हे माझ्या हातात झालेलं तयार जे काही खत आहे ते अगदी मी अशाच पाना फुलांच्या किचन वेस्टपासून तयार केलेलं आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब SimpleGardening चॅनलमध्ये. सो मंडळी, आज आपण फुलांपासून खत कसं तयार करायचं आणि ते देखील एकही रुपया खर्च न करता अगदी घरगुती साहित्यातून कंपोस्ट कल्चर देखील तयार करणार आहोत. चला तर मग अधिक वेळ न घालविता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, कंपोस्ट कसं बनवायचं आणि कंपोस्टचे फायदे काय? कंपोस्टमुळे माती ही जिवंत राहत असते, पाणी होल्डिंग करून ठेवत असते आणि झाडांना सगळे पोषण घटक देत असते. यासाठी आपण जी काही फुलं पानं वापरणार आहोत ते डिकम्पोज होऊन त्यात असलेले जे काही कार्बन्स असो किंवा जे काही नायट्रोजन असो ते सूक्ष्मजीवांना अन्न मिळवून देत असतात आणि हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या सेंद्रिय कचऱ्याचं विघटन करून मातीतील पोषक तत्व देखील वाढवत असतात, जसं नायट्रोजन असो, फॉस्फरस असो, पोटॅशियम असो. सो यासाठी उपलब्ध ते सगळ्या गोष्टी करून देत असतात. सो यासाठी आपण ग्रीन मटेरियल ज्यामध्ये येत असतात फुलं, पानं, पत्री या ठिकाणी मी ते घेतलेलं आहे आणि जे काही ग्रीन मटेरियल असतं त्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण देखील जास्त असतं. ग्रीन मटेरियल नंतर या ठिकाणी ब्राऊन मटेरियल मध्ये मी या ठिकाणी कोरडी पानं, पेपर बॅग्स, न्यूजपेपर या सर्व गोष्टींचा वापर करणार आहे ज्यामध्ये कार्बन जास्त असतो. त्यानंतर या ठिकाणी मी एक चमचा गूळ ह्या अर्धा ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, जे आहे आपलं कंपोस्ट कल्चरचं काम करणार आहे. त्याचप्रमाणे प्लेटमध्ये तुम्हाला जे काही दिसत आहे ते आहे माझं डिकम्पोज झालेलं फर्टिलायझर आहे, म्हणजेच घरीच किचन वेस्टपासून तयार केलेलं जे काही खत आहे जे मी ऑलरेडी या डब्यात तयार करायला ठेवलेलं होतं आणि ते कंप्लीट देखील झालेलं आहे. सो मी ते घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे Kitchen Waste Compost किंवा दुसरं कुठल्याही प्रकारचं खत नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट घेऊ शकता किंवा तुम्ही या ठिकाणी कोकोपीटचा किंवा अगदी प्लेन मातीचा देखील वापर करू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी नीम केक पावडरही घेतलेलं आहे. सो मिशोवरून मी हे ऑर्डर केलेलं आहे, बेस्ट क्वालिटी आहे. जर तुमच्याकडे नीम केक पावडर नसेल तर या जागी तुम्ही जे काही आपली निंबाची झाडाची पानं असतात त्याला तुम्ही वाळून घ्या किंवा तुम्ही त्या फ्रेश पानांचा देखील वापर केला ते देखील चालणार आहे. जर वाळवलेली पानं घेतली तर त्यामुळे डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस असते ती या ठिकाणी फास्ट होण्यास मदत होत असते. सो अशा प्रकारे या ठिकाणी ग्रीन मटेरियल, ब्राऊन मटेरियल आणि कंपोस्ट कल्चर अशा संपूर्ण गोष्टी या ठिकाणी मी घेऊन घेतलेल्या आहेत. मंडळी, या ठिकाणी कंपोस्ट कल्चर म्हणून मी गुळाचं पाणी वापरणार आहेत. सो गुळाचं पाणी का वापरावं? या ठिकाणी गुळामध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात जे बॅक्टेरिया आणि फंगीला लगेच एनर्जी प्रोव्हाइड करत असतात. त्यामुळेच बॅक्टेरिया व बुरशींची संख्या मात्र वेगाने वाढत असते. तापमान देखील थोडं वाढतं आणि विघटन मात्र फास्ट होत असतं. सो हे पाणी कंपोस्टच्या थरांवर, फुलं, पानं यांवर आपल्याला स्प्रे करायचं आहे किंवा आपल्याला ओतायचं आहे. सो सर्वात प्रथम मी या ठिकाणी ब्राऊन मटेरियल जे काही आहे त्याची एक लेअर तयार करून घेणार आहे. सो या ठिकाणी पेपर बॅग्स ज्या होत्या त्यांची फर्स्ट लेअर मी या ठिकाणी तयार करून घेतली. त्यानंतर यावर ग्रीन मटेरियलची एक लेअर तयार करून घ्यायची आहे आणि त्यावर आपण पुन्हा मातीची एक लेअर तयार करायची आहे. जर तुमच्याकडे वर्मी कंपोस्ट असेल किंवा कुठलंही कंपोस्ट असेल तुम्ही ते देखील ॲड करू शकता आणि नसेल तर अगदी कोकोपीट देखील ॲड केलं तर ते देखील त्या ठिकाणी चालणार आहे. पण मात्र प्रत्येक लेअरवर तुम्हाला गुळाचं पाणी जे काही आहे ते आपल्याला त्याचं म्हणजे शिंपडून घ्यायचं आहे किंवा त्याचा स्प्रे देखील करून घ्यायचा आहे. सो मंडळी, अशा प्रकारे मी या ठिकाणी ग्रीन आणि ब्राऊन दोन्ही मटेरियलच्या लेअरिंग तयार करून घेत होती. सो एकदा आपलं हे लेअरिंग तयार झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी परत आपल्याला थोडंसं गुळपाणी या ठिकाणी स्प्रेड करून घ्यायचं आहे, ज्यामुळे डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस आहे ती या ठिकाणी फास्ट होत असते. त्याचप्रमाणे ओलावा या ठिकाणी जास्त होऊ देऊ नये यासाठी थोडं ड्राय साहित्य मात्र प्रत्येक लेअरिंगमध्ये आपल्याला मिसळत जायचं आहे. सो त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जास्त गोड पाण्याचा देखील वापर करायचा नाही आहे. जास्त गोड घातल्यास कंपोस्टचा आंबट वास येत असतो किंवा त्या ठिकाणी माशा देखील येऊ शकतात, म्हणून प्रमाण मात्र हे मर्यादित ठेवा. त्याचप्रमाणे ज्या टीनमध्ये किंवा ज्या डब्यामध्ये आपण कंपोस्ट तयार करणार असतो त्याला मात्र भरपूर असे ड्रेनेज होल असणं देखील गरजेचे आहे. सो ड्रेनेज व्यवस्थित असल्याची खात्री करा. आता अशा प्रकारे एक लेअर ग्रीन, एक लेअर ब्राऊन करून हा आपल्याला डबा तयार करून घ्यायचा आहे. आता मात्र ही बकेट किंवा हा डबा आपल्याला लेअरिंग झाल्यानंतर सावलीत ठेवून द्यायचा आहे.
दर आठवड्याला हलकंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गुळ पाणी देखील यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे. फक्त एका महिन्यामध्ये हे फुलं सोन्यासारखी खत होऊन झाडाला देखील स्ट्रॉंग बनविण्यास मदत करणार आहेत. सो मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी लेअरिंग झाल्यानंतर सर्वात लास्टला मी एक जी लेअरिंग केली होती ती अशा प्रकारे मातीची लेअरिंग करून घेतलेली होती. सो आपल्याला माती किंवा कोकोपीट आपण जे काही यूज करणार असो त्याचं प्रमाण देखील आपल्याला जास्त ठेवायचं आहे. त्यामुळे ओलावा किंवा मॉइश्चर हे मेंटेन राहत असतं आणि चिकटपणा देखील खताला हा येत नसतो. सो अशा प्रकारे अगदी हलका असा कंपोस्टचा डबा या ठिकाणी तयार झालेला होता. त्यानंतर मात्र यावर मी आता 1 ते 2 टेबलस्पून नीमखली देखील ॲड करून घेणार होती. सो मंडळी, आता हे लेअरिंग झाल्यानंतर सर्वात लास्ट बट not least यानंतर एक ब्राऊन लेअरिंग मी या ठिकाणी करून घेणार होती आणि त्यावर 2 ते 4 चमचे नीम केक पावडर ॲड करून घेणार होती. सो नीम केक म्हणजेच काय तर नीम खली असं त्याला म्हणत असतात. जर तुमच्याकडे नीम खली नसेल तर निंबाची जी काही पानं असतात त्या पानांना वाळवून तुम्ही त्यांची जी काही पावडर असतात ती देखील तयार करून यामध्ये मिक्स करू शकतात किंवा जर तुमच्याकडे लिंबाची सालं असेल त्यांचं देखील तुम्ही पावडर या ठिकाणी मिक्स करू शकता. सो घरच्या घरी किचन वेस्टपासून कंपोस्ट तयार करण्यावर आपले जवळपास 5 ते 7 वेगवेगळे या ठिकाणी व्हिडिओ झालेले आहेत आणि मी प्रत्येक किचन वेस्ट कंपोस्टमध्ये वेगवेगळ्या कंपोस्ट कल्चरचा देखील वापर केलेला आहे. सो या ठिकाणी तुम्ही राखेचा देखील वापर करू शकतात, पण मात्र जर तुमच्याकडे नीम केक किंवा नीम खली असेल तर याचा वापर मात्र नक्कीच करा. नीम खली म्हणजे किंवा नीम केक म्हणजेच काय तर निंबोळीपासून तेल काढल्यानंतर उरलेली जी काही पेंट असते ही एक ऑर्गॅनिक असं मॅन्युअर प्लस पेस्टिसाईड असं एकाच वेळी दोन्हींचं काम करत असते आणि याचा वापर जर आपण कंपोस्टमध्ये केला तर मात्र डिकम्पोजिशनची जी काही प्रोसेस आहे ती या ठिकाणी फास्ट होण्यास देखील मदत होत असते. शिवाय कंपोस्टला कुठलेही कीड किंवा फंगस किंवा मुंग्या होण्याचे जे काही चान्सेस असतात, कीटक लागण्याचे जे काही चान्सेस असतात ते मात्र या ठिकाणी शून्य होऊन जात असतात. तो मंडळी, आता हा डबा अशा प्रकारे मी याला कव्हर करून घेतलेला आहे आणि याला मी आता सावलीत ठेवून देणार आहे. दर आठवड्याला याला हलकंसं असं मिक्स करून घेणार आहे आणि गरज वाटली तरच त्या ठिकाणी गूळ पाणी देखील स्प्रेड करून घेणार आहे. मंडळी, हे जे कंपोस्ट आहे ना हे मातीसारखं दिसतं पण यामध्ये लाईफ आहे आणि हे लाईफ आपल्या हातातून निसर्गाकडे जात असतं आणि परत हिरव्या पानांच्या फुलांच्या रूपात हे आपल्याकडेच परत येत असतं. दररोज आपण फेकतो त्या भाजींच्या साली असो, फळांचे टरफलं असो, सुकलेली पानं असो, जर ती फेकली तर मात्र त्यापासून कचरा तयार होत असतो. पण जर त्यांना जपलं तर योग्य पद्धतीने वापरलं तर मात्र सोन्यासारखं खत मात्र त्या ठिकाणी तयार होत असतं. सो कंपोस्टिंग म्हणजे फक्त खत बनवणं नाही, तर ते म्हणजे आपलं देणं निसर्गाला परत करणं होय. आपलं एक छोटंसं पाऊल हजारो टन कचरा डम्पिंग ग्राउंडमध्ये जाणार नाही आणि आपल्या झाडांना, आपल्या भविष्यातील पिढ्यांना स्वच्छ हवा, स्वच्छ माती मिळेल. जर तुम्हालाही असंच कचऱ्याचं सोनं बनवायचं असेल तर आजच तुम्ही देखील ही सुरुवात करा आणि अशा ग्रीन लाईफ हॅक्समध्ये किंवा अशा प्रॅक्टिकल टिप्समध्ये आणि अशा हटके गार्डनिंग आयडियांसाठी पटकन आपल्या सिम्पल गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, कुठलीही गोष्ट ही टाकाऊ नसते. प्रत्येक फूल पुन्हा झाडांना आयुष्य देणारं असतं. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे खत झाडांना वापरून बघूया. तुम्ही देखील हा प्रयोग मात्र नक्कीच करून बघा आणि याचा जो काही अनुभव आहे तो मला मात्र नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा सोप्या पण प्रभावी बागकाम टिप्ससाठी पटकन SimpleGardeningMarathi चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग मंडळी, पटकन भरभरून असं व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या गार्डन प्रेमी मित्रांसोबत देखील व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मात्र तुम्ही देखील अशा प्रकारचं कंपोस्टिंग बनवायला घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.